आन मला असं वाटते का या सगळ्या निवडणुकीमध्ये इकडे तिकडे हा प्रकार आपापल्या पद्धतीनं कार्यकर्त्याला जे जे विचार पडतं तिकडे तो जात असतो आणि त्याचे आता किती परिणाम त्या जिल्हा प्रमुखाचे स्तरावर होईल हा अखेरी संशोधनाचा विषय आहे आणि दोनही उमेदवार जे आंबेडकरजी ज्या पद्धतीनं फिरत आहे किंवा गावागावात मी काही पाहिले काही गटतट निर्माण होण्याचा प्रयत्न सगळ्या उमेदवाराकडून होत आहे तर त्याचा फटका काही ना काही तर बळवंत वानखडेलाही पडणार बळवंतसाहेब आंबेडकरलाही पडणार अखेर जनतेमध्ये संभ्रम निर्माण करणारी जी व्यवस्था इथं निर्माण केली आहे ती जाणूनबुजून केलेली आहे आणि त्याचा फटका जाणीवपूर्वक बळवंत वानखळेच्या उमेदवारीला पळावं याच्यासाठी काही राजकीय लोकांना जो प्रयत्न केला तो आता जनता किती